चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व 16वे, सर्ग 1. आध्यात्मिक हे जीवन ऐसे जिथे अधीरता नाही, उगे राहुनी जीवनी सारे घडते ते ते पाही. जे जे जेव्हा घडावयाचे तसेच तेही घडते, घडले नाही म्हणून कुणाचे कुठे न काही अडते. अडणे नडणे त्यास्तव रडणे सर्व मनाचे खेळ, असेल त्यासी जुळुनी घेणे करी जीवनी मेळ. मेळ जमविण्या मनी असावा मेळाव्याचा संग, संगाने ती घडे संगती कळे मनाचे रंग. बाह्यरंग हे लटके कळता अंतरंग घे शोध, शोध शोधण्या शोधायास्तव मनही घेतसे बोध. बोध बोधिता कुणी बुधाने बुद्धिमंत तो होई, तर्कबुद्धीच्या अतीत जाता ज्ञानवंत तो होई. ज्ञानवंत ही जरी जाहला ज्ञाता त्याहुनी श्रेष्ठ, अनुभूती तुनी होई जाणता तोच एक वरिष्ठ.
वरिष्ठ म्हणजे इष्टवराने दुजा इष्ट जो करतो, उन्नत राहुनी नित्य स्वतः तो दुजास उन्नत करतो. जशी कासवी पिला पोसिते केवळ निजदृष्टीने, तोच एकला कल्याणीचा दुजास संकल्पाने. कल्याणास्तव येई कळवळा लाभ स्वतःचा नाही, आसऱ्यास जे येती तयांचे हित ते वढे पाही. विष्णुस्थापना संकल्पचितो स्वामी करीती आता, गुरुकृपेने तया मिळाला संदेशही तो आता. संदेशाचे पालन करणे मानुनी तो आदेश, स्वामी हृदयी आताची केवळ चतुर्भुज तो ईश. कशी असावी मूर्ती साजिरी मनिये रेखाकृती, कुणा घेऊनी जावे कोठे रेखिती रंगाकृती. जयपूर नगरी प्रसिद्ध आहे शिल्पकला आगर, शिल्पकार तै बहुगुणांचे कौशल्ये तत्पर. शिष्यद्वयांना संगे घेऊनी मुहूर्त तोही ठरला, हात जोडिता हनुमंतासी विचार ऐसा स्फुरला. जाण्या आधी जयपुरास ते पावसग्रामी जाऊ, सद्गुरुचरणी भाव अर्पुनी आशीर्वचते घेऊ. मनात यावे तसे घडावे ईशेच्छा ती असते, दुर्लभ तेही सुलभची व्हावे अशी योजना असते. आश्रमातुनी सद्गुरु निघती सद्गुरु भेटीसाठी, शिवरूपाने विष्णू स्वरूपा भेटे तो जगजेठी. पावसग्रामी स्वामी पोहोचले तिन्ही सांजेच्या वेळा, समाधी दर्शन घेऊनी सगळे ध्यान गुंफी हो गोळा. ध्यान लागले भान हरपले नयनी दिसले दृश्य, पुनरावृत्ती जळगावीची तेच क्षणी अदृश्य. नीरव शांतता गूढ गूढता स्पंदन हो सर्वांगी, लहरी मागुनी लहरी दाटती रोम भरे ते अंगी. स्वामीजींची अशी अवस्था इतरा हो आनंद, ध्यान अनुभूती उच्च स्तराची सद्गुरु पुरवी छंद. प्रसाद घेऊनी सोडी पावस पुढे पेणला आले, अमलानंद गृही जाऊनी समाधी दर्शन झाले. अनुग्रहाचे स्वरूप पाहिले मुद्रे अमल आनंद, दामोदर हे विष्णू कारणे झाले विद्यानंद.
मुंबई नगरा एक दिसाचा करुनी ते मुक्काम, विमान मार्गे जयपुरी आले करीती ते विश्राम. दुसरे दिवशी सर्व पातले शिल्पकलेच्या पेठी, जागोजागी अनेक मूर्ती दिसती पाठोपाठी. एके स्थली ते बघता स्वामी किंचित नजर हिवळाली, एकच मूर्ती कोपऱ्यातली दिसे जरा निराळी. चतुर्भुज जरी इतरा समती सौंदर्याची आगळे, सस्मित मुद्रा किंचित कलती नयनी भाव निराळे. उंच पुरेशी श्यामल तनुती गळ्यात आभूषण, करात शस्त्रे शिरी मुकुट तो सुंदर ते भूषण. दक्षिण हस्ते तर्जनीवरी चक्र सुदर्शन धरितो, पांचजन्य तो शंख धारिला जाने वाम करीतो. कौमुदकी ही गदा साजिरी डावे हाती धरी, दक्षिण हस्ते अभय रूप ते भरले मनी अंतरी. मूर्ती घेऊन दुसरे दिवशी पुण्यास येणे होते, विमान मार्गे आरक्षण ते आधीच झाले होते. स्वामी सांगती मानस आपुला व्यवहार ते ठरवुनी, शिल्पकार तो वदला तेव्हा माझे घ्या ऐकुनी. जरी मूर्ती ही तुम्हा भावली माझे ठाई अपूर्ण, दोन दिसाचे कामच बाकी देतो करुनी पूर्ण. मनात भरली मूर्ती मिळाली समाधान ते होते, आरक्षण ते रद्द करोनी राहणे भागची होते. ईशेच्छा ही अशीच असते सामोरे येत्या जावे, जे जे जैसे घडविल तोही स्वस्थ मने साहावे. विचार ऐसा करुनी स्वामी जयपुरी करीती वास, स्वामी संगे इतरांचीही होय व्यवस्था खास. त्याच दिसाच्या उत्तर रात्री स्वामी भयभीत झाले, भूकंपाचे स्वप्न भयंकर पाहुनी विषण्ण झाले. विपरीत का ते असेल काही काय नियतीचे मनी, स्वामी प्रार्थिती श्री हनुमंता गढले त्या चिंतनी. तै हनुमंते धारण केले बालरूप ते पुढती, निकटी बैसुनी समजाविती ते स्वामींना सांगती. ऐक सांगतो नियती म्हणजे प्रकृतीचा तो खेळ, उणे वावगे घडते कधी ती भोक्तृत्वाची वेळ. कर्म भोगते कुणान सुटले मार्गच त्याचे तीन, तेच जीवाच्या कल्याणीचे तरी असावे लीन.
व्यक्तिगत हे पहिले मानी, सामूहिक ते दुसरे. या दोघाहुनी असे निराळे भौगोलिक हे तिसरे. व्यक्तिगत ते भाग्य वेगळे, तसेच ते सुख दुःख. पाप पुण्य ते तयास दावी, कधी सौख्य वा दुःख. सुखात दुःखे दुःखी सौख्ये असे वेगळे योग. सहवासे त्या परस्परांचे सामूहिक ते भोग. भौगोलिक हा स्तर तो वरचा, इथे न चाले काही. सुक्या संगती ओले जळते होईल ते ते पाही. घडे व्यक्तिगत वा सामूहिक अथवा भौगोलिक, कल्याणीचे तेच जीवाच्या जाणी हे बौद्धिक. दुसरे दिवशी मूर्ती अणाया सर्व दुकानी गेले. उत्कट हसरे भाव पाहता भारावून ते गेले. सर्व सुरक्षित मूर्ती रक्षित संदूक तयार केली. तिथून परस्पर स्थानकी नेण्या सर्व व्यवस्था केली. आरक्षण ते सर्वाचेही वातानुकूल डब्यात. तिथे बसेना संदूक म्हणून ठेवी अन्य डब्यात. रातभरीचा प्रवास सारा सकला चिंता होती. नजरेपासून दूरस्थली ती मूर्ती ठेविली होती. आणि सकाळी मुंबापुरीला विस्मित झाले बघता. उभेच होते सशस्त्र पोलीस पेटी रक्षिण्याकरिता. चौकशी करिता कळले सर्वा नवीन ते आश्चर्य. बेवारस ती वस्तू स्पर्शिण्या करी कुणी ना धैर्य. सर्व खुलासा करुनी घेतली मूर्ती संदूक हाती. सुटकेचा निश्वास सोडला आली एक प्रचिती. कुणी कुणाचे रक्षण केले कुणान कैसे ठावे. सर्व रक्षिता तो सर्वेश्वर तयास सारे ठावे. ऐशा रीती संदेशाचे स्वामीजी पालन करीती. श्री विष्णूंची मूर्ती घेऊनी सुखरूप आश्रमी येती. श्री विष्णूचे महारूप ते थोडे समजून घेऊ. श्रवणी आले स्वामी मुखातून विचारात ते घेऊ. ब्रह्मा विष्णू महेश ऐसे मुख्य देव हे तीन. बाकी सारे देव देवता असती त्या पदिलीन. त्रिदेव म्हणून याच तिघांची असती महान कार्ये. परस्परांना प्रतिकूल अनुकूल करती ते निज शौर्ये. जगमुड अवघे सर्व चराचर ब्रह्मदेवते निर्मी. जन्मे त्यासी पोषण करणे विष्णुरमे या कर्मी. जन्मामागे असते कारण म्हणून हे पोषण.
कारण सरता महेश करीतो जन्माचे शोषण. उत्पत्ती स्थिती आणि कलय या असती तीन अवस्था. ब्रह्मा विष्णू महेश यांच्या ऐशा सर्व व्यवस्था. जीव जन्मुनी जगात येतो, जीवन अपुले जगतो. जगता जगता जीवन सरते तरी भाव तो उरतो. अंतसमयीचा हाच भाव तो मनीच्या त्या अभिलाषी. आशा घेऊनी पुन्हा जन्मती मोहमयी या पाशी. या पाशाचा बंधन दिसतो जीवास बांधुनी घेतो. बद्ध जीव तो भ्रांत होऊनी स्वयेची गुंतुनी घेतो. जन्म मृत्यू हे दोन किनारे मधुनी संचित वाहे. जीवन सरिता हीच जीवाची सुखे दुःखे ती पाहे. ब्रह्मदेव तो जन्म देतसे जीवास पाहुनी कर्म. आशा तृष्णा संचितावरी ठरे जीवनी धर्म. धर्म करीतसे जीवास धारण जीव नांदतो देही. देह मनाचे पालन पोषण विष्णुदेव ते पाही. धर्म अर्थ अन काम मोक्ष हे देहीचे पुरुषार्थ. प्राप्त करीतसे कर्माने जो तोची जन्म हो कृतार्थ. धर्म सोडता अधर्म घडतो मोक्ष न ज्याचे लक्ष. अर्थ काम हे देहा करीती मृत्युद्वारीचे भक्ष. हेच कार्य करी महेश तोही महान ईश्वर आहे. तोच जाणतो जे जे उपजे ते ते नश्वर आहे. जन्म मृत्यूचे चक्र असे हे कालगतीने फिरते. जीवा जीवाच्या मती गतीवर भाग्य तयाचे ठरते. पुण्यसंचये भाग्य उजळते मोक्ष होय तै लक्ष. लक्षाच्या त्या पथी चालता दिसे तयाची साक्ष. ब्रह्मा विष्णू महेश यांची शक्ती एक महान. भावगुणांच्या अतीत असती तेच गुरु भगवान. त्रयरूपाने सद्गुरुबोधी जीवास उन्नत करीती. देहबुद्धीचे आत्मबुद्धीमधी परिवर्तन ते करीती. परिवर्तित तो जीव जहाला तरी अंतरी भीव. शांत करी जो आत्मदालनी तयास वदती शिव. जीव शिव आत्मा अंशरूपाने असतो तो परमात्मा. परमात्मा ही विश्वव्यापितो होऊनी तो विश्वात्मा. विश्वनिर्मितो विश्वपोषितो विश्वभार जो घेतो. त्रयदेवांचा महापिता तो विश्वपिता तो होतो. दानव मानव तसे देवही यांचा तोही करता. करता भरता विश्वाचा हा सर्व करोनी अकर्ता. तोच ही विष्णू तोच सहिष्णू सर्वेश्वर ही तोच.
सर्व साक्षी तो सर्वज्ञाता सर्वा प्रेरक तोच. सद्गुरु किमया अशीच असते शिष्या प्रसूत करीती. ये हृदयीचे ते हृदी घालुनी शिष्य मुखातुनी वदती. स्वामीजींनी श्री विष्णूचा असा घेतला ध्यास. विष्णू विष्णू जपची अंतरी चाले त्यांचा श्वास. वेदपुराणी कैसा विष्णू स्तोत्र कथातुनी कैसा. दश अवतारी कैसा विष्णू अनुभूती तुनी कैसा. स्वामीजींचे अखंड चिंतन ध्यान आसनी तेच. महाविष्णूची महान रूपे मला दिसावी तीच. क्षणी आठवे कुरुक्षेत्र ते जिथे घडे संग्राम. कौरव पांडव जिथे झुंजले जिथे पेटला व्योम. व्योमकुंडीच्या तप्तच ज्वाला जेथ गलबले पार्थ. तेच सारथी होऊनी वदला कृष्णस तो तत्वार्थ. मीच अजन्मा मी जगदात्मा विश्वव्यापिले मीच. सर्व समर्पित माझ्या ठाई होशील तू ही मीच. वसुदेवाचा पुत्र कृष्ण तो अर्जुनास तै सांगे. मी म्हणताना नव्हे स्वतः तो व्यापक तो सर्वांगे. त्या सर्वांगी महाशक्तीला महाविष्णू हे म्हणती. या विश्वाच्या सर्व शक्तीही त्याचे पायी नमती. स्वामीजींच्या डोळ्या पुढती श्री विष्णूंची मूर्ती. रात्रंदिन त्या चित्ता पुढती चिंतित विष्णू कीर्ती. पर्व 16वे, सर्ग 1 समाप्त.